काय फुफरे मग?
Disconnected.
वावरात वावरात जातो ज्या.
हो हो, जा ना, वावरात जावंच लागते.
डबा घेऊन ये जा.
हो.
काय ढगारे बा, तुम्ही कुठं आले? फवारणी लावली का?
हो, फवारणी आहे.
हो का?
फवारणी आहे, रोजदार आहे.
कोण आहे रोजदार?
महाराज.
हा, म्हणूनच गेला वाटते तिनं.
हो.
पराठीवर आहे सोयाबीनवर?
पोळ्या टाकतात आहे. चहा वगैरे द्यायला. किती वाजता जातो तू?
अरे, स्टँड.
संध्याकाळी लवकर येतो तू, लय लय वेळ झाला तर गाड्या गिड्या भेटत नाही. घरी येऊन जायचं लवकर.
आता काय ते करताय गजानन महाराजचं.
त्यामुळे अशा अनेक गोष्टी ज्या आहेत, आपण सांगितलं तरी कोणी ऐकायला तयार नाही राहत, पण ही परिस्थिती राहते.
चर्चा टॉपिक तर लागला.
शेती किती आहे तुम्ही पिकते तुम्ही?
काय बोलायचं आहे सर?
विहीर आहे का तुमच्याकडे?
आमचं शेत होतं ऊस, त्याचाच भाऊ आम्ही.
रिझल्ट तर 15 मार्चलाच लागला, 14 मार्च, पण जॉईनिंग 5 ऑगस्टला आहे.
हो.
एक ग्रॅज्युएशन झालेलं आहे आणि PG चालू आहे सध्या.
हो. शिक्षण चांगल्या चांगल्या लोकांचं होत नाही, पण तू गरीब घरातून केलं, कसं केलं शिक्षण?
कसं केलं म्हणजे आमच्या घरचे आहे शिक्षणाच्या बाबतीत स्ट्रिक्ट आहे, म्हणजे परिस्थिती कशी असो घरचे शिक्षणामध्येच करायचं याच्यात.
हॅलो. हां हां, योग्य.
जाना है बोले. पैसे लेने के सब.
किसके पैसे?
आमच्या गावात काय झालं की 2003 मध्ये ज्यावेळेस पहिली आ-त्म-हत्या झाली त्यावेळेस जिल्हाधिकाऱ्यांसह कमिशनर यांनी सगळ्यांनी व्हिजिट केल्या. पण त्याच वेळेस काय झालं की त्यावेळेसचे जे कमिशनर आहे आर्मुगम साहेब यांनी त्यावेळेस जे सांगितलं होतं की योजनेचा महापूर आहे आणि आपण भगीरथ म्हणून योजना घेण्याचे प्रयत्न केले पाहिजे. त्या हिशोबाने मी त्यावेळेस जे सरपंच होतो तर प्रत्येक घराला दुधाळा जनावर असेल, कृषीच्या योजना असेल, PMRY योजना असेल किंवा तुमच्या दारिद्र्यरेषेच्या कार्डावर जे सुवर्णजयंती योजना होत्या, ह्या अधिकाऱ्यांच्या मदतीने प्रत्येक घरात योजना पोचवल्या. या योजनेमुळे लोकांच्या उत्पन्नात वाढ झाली आणि उत्पन्नात वाढ झाल्यामुळे लोकांचा कल शिक्षणाकडे वाढला. शिक्षणाशिवाय पर्याय नाही. माझ्या गावातल्या लोकांनी शिक्षणावर भर दिला. स्पर्धा परीक्षेत बहुतांश मुलांनी भाग घेतला आणि सक्सेस पण झाले. जसं की आमच्या इथला एक मुलगा तलाठी झालेला आहे, एक STमध्ये लागलेला आहे आणि हे आत्महत्याग्रस्त परिवारातले मुलं आहे. या व्यतिरिक्तही गावात 2 MD doctor आहे, इंजिनियर आहे, PSI आहे, पोलीसमध्ये आहे. अशा चांगल्या चांगल्या पोस्टिंगवर आमच्या गावाची मुलं गेलेली आहे. तर ही जी समृद्धी गावाला आलेली आहे ही सिंचनामुळे आणि शासकीय योजनेमुळे आलेली आहे. त्याच्यामुळे निश्चितच गावाची भरभराट झाली आणि भविष्यातसुद्धा हे गावाचं वेगळं रूप राहील असं मला वाटते.
आहे ना.
अनुप चव्हाण, बोथबोडन.
माझं नाव सतीश दुमारे. मी बोथबोडन गावाचा रहिवासी आहे आणि आमचं गाव आत्महत्याग्रस्त म्हणून ओळखलं जातं. माझ्याही घरी 2012मध्ये माझ्या आजोबांनी आ-त्म-हत्या केलेली आहे. त्याचं एकमेव कारण म्हणजे नापिकी, नुकसान आणि सध्याच्या परिस्थितीला 2012-13पर्यंत एकूण 30 आ-त्म-हत्या झालेल्या आहे शेतकऱ्यांच्या आणि सध्या आत्महत्याचं प्रमाण कमी आहे. त्याच्यामागचं कारण म्हणजे सध्याचे थोडेफार मुलं एज्युकेट आहे आमच्या गावातले आणि पीक पाणी लोकांना व्यवस्थित होते, त्याच्यामुळे आत्महत्याचं प्रमाण थांबलेलं आहे.
काय नाव तुझं?
माझं नाव सतीश दुमारे.
आता ये.
आमच्या घरचे वारले त्यावेळेस लय आमची परिस्थिती बेकार होती. सरकारकडून मदत भेटली आम्हाला. मदत भेटली, आम्ही चांगले चांगले शेती करत गेलो, चांगलं लेकराला शिक्षण पाणी शिकवत गेलो. लेकरं एक मोठी मुलगी अंगणवाडीत लागली, मुलगा STमध्ये लागला. आता चांगली आहे परिस्थिती.
शेतीतनी पीक पाणी होत नव्हतं, त्या पीक पाणी होत नव्हतं म्हणूनच आत्महत्या केली. आत्महत्या केली आणि लय आमची परिस्थिती बेकार होती त्या टायमाला. काही पीक पाणी होत नव्हतं, कुठची मदत भेटत नव्हती, सरकारकडूनही भेटत नव्हती मदत. आता सरकारकडून भेटते, सगळंच काही बरोबर आहे आता.
काय नाव तुमचं?
शांताबाई शंकर वाघमारे.